माणगावच्या काळ नदीलाही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. रोह्यात कुंडलिका नदीला पूर आलेला आहे, तर सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रोह्यात पाणी शिरण्याच्या स्थितीत आहेत. कोकणात बहुतांश नद्यांना पूर आलेला आहे. काही नद्यांनी इशारा पातळी देखील ओलांडलेली आहे. कोकणात बहुतांश नद्यांना पूर स्थिती निर्माण झालेली आहे. काही नद्यांनी इशारा पातळी देखील ओलांडलेली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. जनजीवन अनेक ठिकाणी विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तर अनेक नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात येत आहे. रस्ते जलमय झालेले आहेत, त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना तारांबळ उडालेली आहे. नागरिकांची तारांबळ होतीये. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार. मेहबूब, काय अपडेट आहे पावसासंदर्भात?
रायगड जिल्ह्यामध्ये महाडमधील सावित्री नदीने अक्षरशः धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. या ठिकाणी महाड शहरामध्ये सकल भागात पाणी साचलेलं आहे. एनडीआरएफच्या बोटीही महाड शहरामध्ये ज्या एनडीआरएफच्या बोटी व खाजगी सुरक्षा ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याही बोटी महाड शहरामध्ये उतरलेल्या आहेत. नगरपालिकेच्याही बोटी व आपदा मित्रांच्याही बोटी महाड शहरामध्ये आता पाण्यामध्ये असून जिथे जिथे सकल भागात काय परिस्थिती आहे याची आता दक्षता घेतली जाते. तसेच माणगावच्या काळ नदीनेही आता पूर काळ नदी ओसंडून वाहत आहे. काळ नदीचं पाणीही माणगावच्या सकल भागात भरलेलं आहे. खालापूरच्या पाताळगंगा नदीनेही रौद्र रूप धारण केलेलं आहे. खालापूरमध्ये खोपोलीमध्ये अनेक भागात पाणी साचलेलं आहे. ताम्हिणी घाट मध्ये ताम्हिणी घाटामध्ये जी दरड कोसळली सकाळपासून माणगाव तहसीलदार त्या स्पॉटवर आहेत, ती दरड आता बाजूला करून माणगाव ते पुन्हा हा रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न होत आहे. तोपर्यंत अनिश्चित काळासाठी ताम्हिणी घाट बंद करण्यात आलेला आहे. कर्जतमध्ये उल्हास नदीनेही अक्षरशः रौद्ररूप धारण केलेलं आहे. कर्जतमधील वावे गाव हे उल्हास नदीच्या उल्हास नदीचे जे नाले आहेत व उल्हास नदी याच्यामुळे वावे गाव हे पूर्णपणे पाण्यामध्ये आता चारी बाजूनी ओढलं गेलेलं आहे. नागरिकांना आतमध्ये बाहेर जाता येत नाहीये. आंबा नदीनेही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आंबा नदीमुळे सुधागड तालुक्यामध्येही जनजीवन विस्कळीत झालंय व ठिकठिकाणी पाणी पाणी भरलेलं आहे. मग काळ नदी असो, आंबा नदी असो, रोह्याची कुंडलिका नदी, रोह्याच्या कुंडलिका नदीनेही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. रोहामध्ये रोहा तालुक्यात व रोहा शहरामध्ये अनेक सकल भागात पाणी साचलेले आहे. अद्याप उल्हास नदी असो, कर्जतची खालापूरची पाताळगंगा नदी असो, माणगावची काळ नदी असो, सुधागडची आंबा नदी, महाडमधील सावित्री व रोह्यामधील कुंडलिका या नदी अक्षरशः इशारा पातळीच्या वर आणि काही नद्या धोक्या धोक्याच्या पातळीच्या वर ओसंडून वाहत असलं तरी रायगड जिल्ह्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालं असलं तरी मात्र जिल्हाधिकारी यांनी शाळेला दोन तासापूर्वी पूर्ण रायगड जिल्ह्यात सुट्टी जाहीर केलेली आहे. मात्र रायगडमध्ये अद्याप अप्रिय घटना कुठली घडलेली नाहीये. प्रशासन सज्ज आहे व नागरिकही सतर्क झाल्याचे पाहायला मिळत आहे. ज्यामुळे आतापर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये कुठलीही जीवितहानी या अप्रिय घटना घडलेली नाही.
नक्कीच धन्यवाद मेहबूब तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.